बरं आहे ना? तुमचं एकदम सुख समृद्धीचं असावं हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना. तर मित्रांनो, सांगणं एवढंच आहे आपल्याला की आपलं चॅनल 4 वर्ष झाले काढून आणि 4 वर्षामध्ये मला वाटतं ज्या पद्धतीनं ते ग्रोथ व्हायला पाहिजे नव्हतं ते झालं नाही. ज्या पद्धतीनं त्याला रीच यायची होती ती आली नाही, कारण एक वर्ष ते बंद होतं, 3च वर्ष आपले चॅनल चालू होतं, ते बी कमी जास्त कमी जास्त कमी जास्त. त्यानंतर आपण पुन्हा चॅनल दुसरं उघडलं, ते पण तसं झालं, हे पण तसं, एक कॉमेडीचं उघडलं ते पण तसं आहे राजबाबा. त्याच्यानंतर अजून एक चॅनल उघडलं तसंच आहे. म्हणजे प्रत्येक चॅनल आहे ना ते प्रत्येक वेळेस बंद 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 चॅनल पडत नाही हो, परंतु त्याला रीच कमी येत चालते. रीच कमी आली का व्ह्यू कमी येतो, व्ह्यू कमी आली की हे कमी होतं. माणसाचं एक मोटिवेशन खच्चीकरण होण्याचं काम चालू आहे. माझं एक मत होतं की आपलं जे चॅनल आहे ते आपण आणखीन एक नवीन काढायचं, त्यानंतर त्याच्यामध्ये नवीन व्हिडिओ टाकायचे, नवीन सगळ्या गोष्टी करायच्या, सगळंच वेगवेगळ्या ईमेल ID काढायची. मग नंतर पुन्हा ईमेल ID काढल्यानंतर पुन्हा त्याच्यावर पुन्हा आपले शॉर्ट व्हिडिओ अपलोड करायचे, नवीन व्हिडिओ अपलोड करायचे, त्याचे इंट्रक्शन सबस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचं पूर्ण माहिती लिहायची, सगळं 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 सगळं. म्हणून आतापर्यंत माझी ग्रोथ झाली नाही. मित्रांनो, तुम्ही मला जर सपोर्ट केला असता ना बरं झालं असतं, पण जाऊ द्या. ये आजचा ब्लॉग तोच आहे की आपण कुठे कमी पडलो, काय कमी पडलो. आता प्रत्येक गोष्टीमध्ये आपण परफेक्ट होऊ शकत नाही, कारण ते म्हणताना चारी बोटे सारखे नसतात, कमी जास्त होतच. एखादं तर चारी बोटं पाचही बोटं, सॉरी हा, <laughs> 5 बोटं जरी सारखे असते तर मला वाटलं असतं की काहीतरी वेगळं घडलं असतं, पण तसं काही नाही, सगळं वेगवेगळं असतं. चॅनल हे ग्रोथ घेईन असं मला वाटायचं. मी ज्यावेळेस नवीन काढलं तर मला वाटायचं की शेतकऱ्यांना ही ब्लॉगिंग बनवायला पाहिजे, शेतकऱ्यांना बी सगळ्याला सांगायला पाहिजे आमच्या शेतीमध्ये काय पिकतं काय नाही, आम्ही का मार्केट मला काय भाव भेटतो, कसा भाव भेटतो, फायदा किती होतो, नुकसान किती होतं. पण फायदा पाहणारे लोकं जास्त आहे, नुकसान झेलणारे लोकं कमीच आहे. तर आपल्या चॅनलनं जास्तीत जास्त नुकसानच झेललेलं आहे, फायदा कमीच झेललेला आहे. त्यामुळे म्हणलं त्याच्यामध्ये चॅनलची रीच कमी होत गेली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. त्यामुळे आपण चॅनल डाऊन रिस्ट्रिक्शनमध्ये गेलं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण व्हॉट्सअपला चॅनलचे लिंक पाठवल्या, काहींना हे शेतीविषयीचं काय आवडत नव्हतं, काही नव्हतं. धन्यवाद दादा. आणि विषय असा होता की त्यामुळे चॅनलची रीच घसत गेली. यूट्यूबला वाटलं की याच्या कंटेंटमध्ये दम नाही, तर दम नसल्यामुळे काय झालं, दम असला किंवा नसला पण चॅनलचे व्हिडिओ शेअर करू नका. धन्यवाद दादा, तुमचं मनापासून तुम्ही आमच्या चॅनलला लाईक मारल्याबद्दल तुमचं मनपूर्वक स्वागत. मराठीमधून असेल तर मराठीतून कमेंट करा, मी प्रत्येक प्रश्नाचे उत्तरं देईन. तर माझं एक असंच उद्दिष्ट झालं की <clears throat> मी चॅनल इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये मी सगळ्यांना त्याच्यात शेअर करत गेलो आणि त्याच्यामुळे माझे चॅनल डिस्म्यूट झालं. किमान 4 चॅनल काढले, त्यामध्ये असे झाले. म्हणजे काय राहतं, पहिल्यांदा आपल्याला कोणी गुरु राहत नाही, त्याच्यामुळे आपल्याला कोणी सांगत नाही, कसं नाही, त्यामुळे चॅनल हे आपलं रीच कमी होत गेली. पण आता 4 वर्षानंतर पुन्हा एक माणूस सुरुवात करतोय, त्याला सुरुवात करू द्यायला पाहिजे. ते काय पुन्हा त्याला डिसमोट, त्याच्यामध्ये डिसलाईक करणं, अरे बाबा सुरुवात आहे, सुरुवातीला शिकतोय, बनतोय, असं नाही ना आपण काही येडेवाकडे काही टाकत नाही. म्हणजे तुम्हाला येडेवाकडे पाहायचं सवय आहे का, तुम्हाला हे करायची सवय आहे का, तसं काही नाही. चॅनल चालवत असताना चॅनलमध्ये <clears throat> भरपूर काही शिकण्यासाठी वेळ लागतो, तो वेळ आपल्याला जास्त लागतोच. कारण कसं राहतं, एक तर मराठी आहे, त्यामध्ये हिंदी जास्त कंटेंट चालतं, आपलं हिंदी कंटेंट नाही आहे. आणि विशेष काय झालं, शेती हा ब्लॉग आहे, त्यामध्ये रिअल ब्लॉग आहे. आमच्या इकडचे लोक असे आहे की ते म्हणते तुमच्या चॅनलमध्ये आम्हाला यायचं नाही, आले आमचा व्हिडिओ कशाला काढला, नाही काढला ना बाबा, मग तुम्ही मधी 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 कायला रिकामं करत बसतात, काही समजत नाही मला. म्हणून मी सांगतो की तुम्ही तुमचं चॅनल काढत असताना, मला ऊन आहे माझ्या डोक्यावर, तुमचं चॅनल काढत असताना मधी कोणाच्या व्हॉट्सअपला शेअर करू नका. मी जी गलती केली तुम्ही करू नका. याला शेअर कर, त्याला शेअर कर. मुळात त्याला त्याची आवड असली तर त्याचा फायदा आहे, जर त्याची आवड नसली तर तो व्हिडिओ रीच भेटत नाही, रीच भेटली नाही तर चॅनल पुढे हे होत नाही, अशी गंमत आहे. त्यामुळे मला वाटतं प्रत्येकाने आपण चॅनल काढत असताना त्यामध्ये तुम्ही शेअर तरी करू नका, कोणाला याच्यात शेअर करू नका, कशातच नाही, लिंक करूच नका. ज्याला आवडलं त्यानं पटापटापटा आपण आपल्या पद्धतीने व्हिडिओ सर्च करू शकतो, पण प्रत्येकाला बळजबरी देणं हे खूप नुकसानकारक आहे. त्यामुळे चॅनलची रीच खूप घासलेली आहे. हे चॅनल माझं खूप जुनं आहे, माझं राज Sheti Raj म्हणजे याच्यामध्ये राज आहे, शेती माझी म्हणजे काय म्हणतात, माझी एक आठवण आहे. याच्यामध्ये भरपूर असे मी व्हिडिओ टाकले. आज 550 व्हिडिओ टाकल्यानंतरसुद्धा चॅनल पुढे जात नाही आहे. कारण माझ्या लक्षात आलं की आपण टाकतो त्यानंतर तो फक्त 1 मिनटं जरी पाहतो आणि सोडून देतो. 10 मिनटाचा व्हिडिओ राहतो बाबा, त्याला 5 मिनटं जरी वॉच केलं तर तुमचा फायदा होईल, नाही वॉच केलं तर काय फायदा होईल, त्याच्यामुळे तुमचंच नुकसान आहे ना. त्यामुळे तुम्ही कोणालाही हे करू नका.
नंबर एक दुसरं कसं झालं, गल्लीतल्या लोकांना आपण दाखवत फिरतो, हे बा हे बा हे बा, त्यांचे त्यांनी मजाक उडवणं सुरू केली. एक तर कोणी सपोर्ट या दुग्या जगात करत नाही. बाबा जाऊ दे, आपलाही कॉलनीमधला किंवा आपल्या गल्लीतला माणूस मोठा उराला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करायला, तुला काय येतं तुला, अरे बाबा तुम्हाला काय येतं ते पहा ना, तुम्हाला काय येतं, तुम्हाला काही समजतं का याच्यामध्ये? ज्याला यूट्यूब नाही म्हणत ते म्हणजे यूट्यूब त्याला काय समजतं? अरे तुम्ही साध्या छोट्याशा कॅमेरासोबत बोलू शकत नाही राव, तुम्ही कशाला बोलायला लावत्या असं आहे ते. पण तुम्ही प्रत्येकाच्यात काड्या करत बसत्या, याच्यात काड्या करत बसत्या. मी नुसतं नॉर्मल एका हां ते रिॲक्शन व्हिडिओ करायचं ना, ते पुढे व्हिडिओ टाकला लगे कॉपीराईट स्ट्राईक गेलं. अरे बाबा माणूस नवीन आहे, त्याला शिकू द्या का काही आपलं देवडवून देवडवून देवडवून, अरे कशाला उडवतो भाऊ? हां, अरे माझं हे चॅनल खूप जुनं आहे आणि काही गरजच नाही ना त्याला हे करायची, बरोबर आहे का? मी ज्यांचा व्हिडिओ होता त्यांना सांगितलं होतं की बाबा तुमचा व्हिडिओ मी फक्त काही सेकंदाचा वापरलेला आहे, मी तो व्हिडिओ डिलीट करणार आहे, काय करणार आहे, तरी बी आउट आउट नाही. म्हणजे असं आहे, मराठी माणसाला मराठी माणूस सपोर्ट का करत नाही मला समजत नाही. मराठी चॅनल आहे, मराठी माझ्याच प्रत्येक मराठी चॅनल आहे, असं काहीच नाही. इंस्टाग्राम मराठी आहे, सगळ्या सोशल मीडिया माझ्या बंद पडलेला होता. मी काही दिवसांपासून आजारी होतो आणि मला बोलण्यास इन्फेक्शन होता तोसुद्धा गमावला मी. मला आता सरळ बोलता पण येत नाही, माझ्या लक्षात राहत नाही मी काय करतो आहे, कशासाठी करतो आहे हे सुद्धा माहीत नाही. म्हणून झाले 4 वर्ष माझं चॅनल ग्रो का होत नाही, कारण मी नालायक माणसाने ते सगळे चॅनल काय म्हणतात त्याला व्हॉट्सॲपवर शेअर केले. व्हॉट्सअपवर शेअर केल्यानंतर त्याचा परिणाम हा भोगावा लागला. फेसबुकवर शेअर कर, याच्यावर शेअर कर, अरे कशाला शेअर केलं बसलो, त्याची रीच कमी आली. यूट्यूबला वाटलं की हा कंटेंटमध्ये दमच नाही आहे, त्याच्यामुळे हा पुढे जायचं कामाचंच नाही, तिथेच थांबला. 100 50 100 50 100 50मध्ये थांबला, त्यानंतर काही झालं नाही, असं आहे ते. म्हणून सांगतो मित्रांनो, माझ्याकडून गलती झाली. माझं कृषीचं चॅनल होतं, म्हणजे शेती ब्लॉगचं चॅनल होतं. रिअल आपण काय करतो शेतीमध्ये, रिअलमध्ये काय घडतं मार्केटमध्ये, हे सगळं सगळं आपल्या चॅनलवर दिसत होतं. पण काही लोकांना ते सहन झालं नाही, त्यामुळे त्यांनी ते डिलीट करून टाकलं. आणि आता पुन्हा नव्या उमेदा, नव्या जोशानं म्हणताय ना, ते किती बी माणूस घसरला तर त्याने उठून पुन्हा सुरुवात करायची, उठून पुन्हा सुरुवात करायची. म्हणजे जसं एखाद्या गोष्टीमध्ये राहतं ना की एखादा जनावर येतो, ते एखाद्याचं नुकसान करून जातो, नंतर मग तो पुन्हा सुरुवात करतो, पुन्हा सुरुवात करतो, तो सुरुवात करतच राहतो. त्याला माहिती एक दिवस तरी यश मिळेल, की किती दिवसापर्यंत यश मिळेल, तोपर्यंत तो जिवंत आहे तोपर्यंत त्याला यश मिळेल. मग असं प्रत्येकाच्या ध्येयामध्ये आहे, तसं आपलं पण आहे. एक दिवस माझ्या चॅनलवर सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त व्ह्यू दिसतील, माझं चॅनलसुद्धा चांगल्या प्रकारे ग्रो दिसेल. माझं हेच म्हणणं आहे की प्रत्येकाने सपोर्ट जरी जमला नाही तरी त्याने त्याच्यात काहीही तथ्य करू नये. कळलं का? काही विशेष हाच आहे ना.
विषय हा आहे की प्रत्येकाने प्रत्येकाला सपोर्ट करायचं नसला ना भाऊ, नका करू, नका पाहू. तुम्ही नाही बी पाहिलं तर मला फरक पडत नाही, तुम्हाला फरक पडत नाही, परंतु त्यामध्ये तुम्ही कशाला काड्या करते राव? ते माझ्या बापाला दाखवतो की बा ते तुमचं पोरगं कसं व्हिडिओ बनवतं, बा तुमचं पोरगं कसं व्हिडिओ बनवतं. अरे काय धंदे तुमचे. बा तुमचं पोरगं कसं नाचतं, बा तुमचं पोरगं हे करतं. <laughs> म्हणजे जोशानं, म्हणजे मी सांगतो मित्रांनो, 4 वर्ष चॅनल उघडलं, दमादमानं सुरुवात केली. मला कसं वाटायचं माहिती आहे का, म्हणजे 7 8 10 15 ग्रुपवर मी ते टाकायचो. 10 15 ग्रुपवर टाकल्यानंतर काय व्हायचं, मला वाटतं बाबा बाबा रीच तर येणार, व्ह्यू वाढले, व्ह्यू वाढले म्हणलं. त्याच्यामधून मला अजून बरेच व्हिडिओ त्याच्यामधून डिलीट करायचे. नको आहे मला. आपलं स्वतःचं जे कंटेंट असेल ते लोकांना आवडलं तर ठीक आहे, नाही आवडलं तरी काही हरकत नाही. आवडलंच पाहिजे ना, असं भागणी. तुम्हाला पान असेल तर पा, नसेल पान तर नका पाहू, पण दुसऱ्याचे व्हिडिओ टाकूच नका. कारण दुसऱ्याचे व्हिडिओ टाकले मी अजून बरेच व्हिडिओ डिलीट करणार आहे. मला वाटायचं की मोटिवेशनल भेटण्यासाठी, दुसऱ्यांना समजवण्यासाठी आपण ते टाकत गेलो. त्याच्यात प्रॉब्लेम कुठे आला? प्रॉब्लेम कुठे आला? काहीच नाही. पण नको तिथे लोक काड्या करतात. तुझा व्हिडिओ वापरला, तुझ्यामुळे व्ह्यू आले. अरे बाबा, त्याच्यामुळे रीच कमी झाली बाबा. लोकांना पाहायचं काय, दाखवतो काय? ऊस कंटेन हा महाराष्ट्रात लोकांना माहिती आहे, पण बाहेरच्या देशातल्या लोकांना माहिती आहे का? नाही माहिती ना. मग त्याच्यासाठी आपण तो व्हिडिओ टाकला होता, तो काही दिवस मिनटापर्यंत समजवण्यासाठी टाकला होता. पण तुम्हाला काय त्याच्याशी पडलं? जायचं हे, अरे बाबा तो शिकू राहिला ना, शिकू द्यायचं. शिक भो, काहीतरी शिक, पुढे जाय. ते दिलं सोडून त्यांना ना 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 तू त्यांना ना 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 तू, अरे काय धंदे तुमचे. माझं म्हणणं आहे, आपण ग्रामीण भागातला यूट्यूबर बनतो तर बनू द्या ना. तुम्हाला अडचण काय आहे? नसन माईक मारायचं तर नका मारू, नसन नाही करायचं तर नका करू. पण मी आता लोकांचे व्हिडिओ टाकणार नाही. मला लोकांशी घेणं देणं नाही, मला तुमच्याशीही घेणं देणं नाही. मी पहिलेच तुम्हाला माहीत आहे, खूप मोठा आजार, हार्ट अटॅकसारखा आजार आपल्याला भवला होता आणि त्यामुळे माझी तब्येत बी खराब झाली. तुम्हाला समजत असेल, मला बोलणं सुधरत नाही. पहिले कसं आहे, धाड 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 असं NT4 पार्टसारखं मी बोलत होतो. आत्ताच्या आत्ता तोंड माझं कोरडं पडायला लागलं आहे. त्यामुळे आपण तुम्हाला लवकरात लवकर एक गुड न्यूज देणार आहे. ती गुड न्यूज म्हणजे कशी राहणार आहे, लवकरात लवकर आपलं एक चांगल्या पद्धतीचं चॅनल उघडणार आहे. त्या चॅनलवर तुम्हाला चांगले चांगले फायदे भेटणार आहे. म्हणजे वेगळा मुद्दा नाही हो, आम्ही स्मार्ट बनू शकत नाही का? तुम्हीच बनणार आहे का? तुम्हाला चान्स आहे का? तुम्हीच यूट्यूबर होणार आहे का? नाही ना, आम्हालाही बनू द्या.
का मराठी माणसानं यूट्यूब खोलूच नाही, हिंदी कंटेनच पाहिजे, हेच पाहिजे. माझं म्हणणं आहे, तुम्ही जर व्हिडिओवर क्लिक केलं तर त्याच्यात काहीतरी असं म्हणून क्लिक केलं ना, का बळजबरीच क्लिक क्लिक केलं का म्हणे म्हणून क्लिक केलं, असं नाही. माझं म्हणणं आहे, तुम्ही जर तुमच्या पद्धतीनं सपोर्ट करायचं नसेल तर नका करू, पण माझ्या हिशोबानं माझं चॅनल हे पूर्णपणे शेअर केल्यामुळे झालं. प्रत्येकाचा मोबाईल घेणे, त्याच्यात क्लिक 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 करणे, म्हणजे प्रत्येकाला सबस्क्राईब करून घेणे, तोच आपण व्हिडिओ पाहणे, आपल्या बाजूनं व्हिडिओ पाहणे, हे पाहणं, म्हणजे एक माझा एक उद्दिष्ट होता, तो करत राहिलो, त्याचं नुकसान भवत राहिलं, घेत राहिलं, असं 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 होत गेलं. आता माझं राजबाबा चॅनल आहे, त्याच्यामध्ये माझे रिअल ब्लॉग येतच राहणार आहे. माझ्या जिंदगीत काय घडलं, माझ्यासोबत काय घडलं, मी कसा होतो, कसा झालो, हे प्रत्येक येणारच आहे ना. माझी काय चुकी आहे, काय निवडताना काय निवडून चुकी घडायला नाही पाहिजे होती, ती झाली. आता त्याच्यामध्ये बदल करता येईल का? नाही. असे यूट्यूबला पण मी दोष देत नाही किंवा एकांना काही दोष देत नाही, परंतु असं करायला नको पाहिजे होतं, ते करत्या लोकं. चांगली गोष्ट आहे, करशान तर करा, नसेल नका करू, मला काही घेणं देणं नाही. परंतु कसे माणसांनी प्रत्येकाला एक चान्स द्यायचा पाहिजे, त्याला पुढे शिकायला गेलं पाहिजे, असं मला वाटतं. आणि लोक खूप विचित्र आहे ना, लोकाला काय आवडतं नाही. मी माझे शेतीचे व्हिडिओ टाकतो, जनावरांचे व्हिडिओ टाकतो, सगळ्यांचे व्हिडिओ टाकतो. तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे राव? नाही ना, मग पाहायचे नसेल तर नका पाहू, असं माझं म्हणणं आहे. आणि तुम्हाला बळजबरीच पहा असं म्हणत नाही, तुम्ही बळजबरीच लाईक करा असं म्हणत नाही, बळजबरीच कमेंट करा असंही म्हणत नाही. बळजबरीच काहीतरी आपला व्हिडिओमध्ये टाकायचं, भाडभाड भाडभाड बोलायचं, हे नाही जमत आपल्याला. तुम्हाला तुमच्या पद्धतीनं संविधानाच्या नुसार तुम्ही काही करू शकता. हुकुमशाही नाही आहे, लोकशाही आहे, असं आहे ना बाबा. तुमचं तुम्ही पद्धतीनं तुम्ही तुम्हाला जसं वाटलं तसं करू शकता, पण परंतु यामध्ये आपल्याला कोणतीही डिसिजन घेण्याचा अर्थ नाही आहे, लक्षात ठेवा. संघर्षातून समृद्धीकडे जाणारा एकमेव रस्ता या व्यक्तिमत्व माझे विश्वासू सहकारी घुगे.
आपल्या माध्यमातून आपल्याला हे सांगायचं आहे, बाकी काहीच नाही ना. आपल्याला कसं म्हणणं आहे तसं आपल्याला विषय घ्यायचा नाही, आपल्याला कोणाला सांगायचं नाही आहे. माझं काय म्हणणं आहे, मिशन, माहिती, मार्गदर्शन, तंत्र याबद्दलच आपण बोलतो आहे. त्यामध्ये आपण काय असं विशेष बोलत नाही ना, हे पाहिजे ते पाहिजे तसं काहीच नाही आहे. बाकी तुमची इच्छा तुम्ही काही करू शकता, तसं मला घेणं देणं नाही. आपण सरांना म्हणलो तर शेतकरी आणा बाणा आणि शान असेल मिशन समृद्धी आज परत असे. हां, आणि सरांना आपण आहे ना सबस्क्राईब करून ठेवलं होतं. त्यानंतर आपण सरांना हे करत होतो. तर मित्रांनो, माझं चॅनल काढून आता तुम्हाला माहीत आहे 3 ते 4 वर्ष झाले. मला इथून कुठलाही पैसा भेटला नाही, इथून मला कुठलाही काहीही भेटलेलं नाही. तरी आपण म्हणलं एक हिशोबानं की आपल्याला कसं राहतं माहिती आहे का, एका ईमेल IDवर आपल्याला प्रत्येक व्हिडिओ कायमस्वरूपी पाहता यावं आणि त्यामध्ये आपल्याला काही असं विशेष काही 10-5 लाख रुपये आपण कोणाच्या व्हिडिओवर छापले नाही किंवा कोणाच्या व्हिडिओवर आपण जास्तीत जास्त पैसे असे कमवले नाही. परंतु असं वाटायचं की आपण पण यूट्यूबर बनावं, आपण पण हे बनावं. परंतु चला, आलं आपली कुठेतरी चुकी झाली किंवा आपलं काहीतरी चुकलं, त्यामुळे आपल्याला याची शिक्षा भोगावी लागली आणि माझं चॅनल आता जवळपास हे झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही पण असं करू नका. आपण पुन्हा नव्यानं सुरुवात करणार आहे, नव्या जोम्यात आपण सुरुवात करणार आहोत. त्यामुळे तुम्ही अशी कोणतीही गडबड करू नका, असं माझं म्हणणं आहे, माझं मत आहे. कारण माणसांनो कोणाचाही चॅनल असो ते खूप महत्त्वाचं असतं. माझ्या चॅनलवर मला प्रेम आहे, परंतु किती दिवस झाले काढून ते चाललंच नाही ना, पेमेंट नाही, काहीच नाही. म्हणजे कसं राहतं माहिती आहे का, इतरांच्या लालचीमुळे आपण सुद्धा जास्तीत जास्त लालची होऊ नये, एवढी माझी इच्छा आहे. आता 20 मिनटापर्यंत आपण बोलणार आहोत. तुम्हाला एका दादाने मला फक्त लाईक केलं आहे, त्यांचं खूप खूप मनापासून पुन्हा स्वागत. असे अनेक लाईक मला भेटावे यासाठी खूप मोठं जोमानं प्रयत्न करत राहणार आहे. आणि ज्याला हे कंटेंट आवडलं त्यानेच पाहायचं, ज्यांना नाही आवडलं त्यांनी सरळ आपल्या चॅनलवरून जायचं, काय अडकत नाही हो. कसं राहतं माहिती आहे का, प्रत्येकाला जे आवडतं तेच तो पाहतो. बळजबरी आपण सुद्धा कोणाला करू शकत नाही किंवा माझं चॅनल पाय काय, म्हणजे ज्या गोष्टी त्यांना आवडत नाही आहे ते कशाला आपण बळजबरी दाखवायचं. आणि माझा एक छंद बनलेला आहे व्हिडिओ बनवून टाकायचा. त्यामध्ये 100मध्ये मला लगे डायरेक्ट 1000 आणि 500 असे व्ह्यू नाही बी आले तरी चालतात. 10 जरी व्ह्यू आले ते इमानदारीचे असावे, ते माझ्यासोबत असावे, त्यांनी माझा व्हिडिओ पाहावा, हीच माझी इच्छा असते. त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला पण काही लागत नाही. आपल्याला काही त्यांच्याकडून 10-5 लाख व्ह्यू नाही लागत किंवा 10-5 50 हजार असे व्ह्यू लागत नाही. त्यांनाही आपले व्हिडिओ पाहायचे, आपण बी त्यांचे व्हिडिओ पाहणार, बस एवढंच आहे, बाकी काहीच नाही.
चला पुन्हा भेटू अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि लवकरात लवकर आपलं नवीन MLID सहित नवीन चॅनल येणार आहेत. या चॅनलचा लोकांनी धच्चा उडवून टाकला, त्या लोकांच्या नादी लागत नाही आपण, तुम्ही पण लागू नका. माझं म्हणणं एवढंच आहे की पुन्हा जोमात, पुन्हा संयमात, संयम ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. संयम सगळ्यांनी ठेवला की आपोआप कार्यक्रम होऊन जातो. तसं आपण सुद्धा संयम ठेवला, तसं तुम्ही पण ठेवा. आणि चला पुन्हा नव्या जोमात, नव्या याच्यात Sheti Rajवर पुन्हा चांगल्या पद्धतीने काम करणार आणि तुम्हाला पण माझ्या शेतीमध्ये काय पिकतं काय विकतं हे नक्की दाखवणार. कारण शेतकऱ्याला सपोर्ट करणं हा खूप महत्त्वाचा आहे. जर आव पिकवतो तो जगाला पण हे करतो ना, त्यामुळे तुम्हाला माझी खूप खूप शुभेच्छा. 20 मिनटं होत आलेले आहे. एकाच दादाने लाईक केलेलं आहे. म्हणजे लाईक करायला बी लोकं किती कंजूस करता बा. तुमच्या कंटेंटमध्ये दम नाही. अरे बाबा, कसं राहतं माहिती आहे का, त्याला काही येत नसलं आणि त्याला तरी थोडं यायला लागलं आणि जर त्याच्या पाठीवर जर हात थापडला तर त्याचा आणखीन आनंद वाढतो, त्याला आणखीन बोलायला होतं. अरे मला पहिले ग ग म म म म त त त त असं मी करत होतो, पण आता यूट्यूबवर ऑन the spot बोलतो ना, स्क्रिप्ट कुठे लिहत नाही, कोणाला काही विचारत नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. थोडंसं 10-5 लोकांचे व्हिडिओ पाहिले, 10-5 लोकांचे व्हिडिओ पाहून आज माझी कंडिशन एकदम क्लिअर झाली आहे, काहीच विषय नाही. त्याच्यामुळे धन्यवाद. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे.